तर फायनली गाईज अशी गुढी उभ उभारलेली आहे आम्ही आणि याला आधार कार्ड म्हणून हे इकडे तार बांधलेला आहे, कारण की गुढी जर खाली गेली तर गडवा खाली.
有人，
आणि नळाला अशी बांधली आहे इथून.
हे बघा, इकडे सकाळी सकाळी डोअर पुसत आहे. दोन तीन दिवसापासून गौरवच्या मागे लागली की थोडं डोअर पुस. इथे स्वामींचं वगैरे लावलेलं आहे, आम्ही वरच्यावर पुसतो कारण धूळ वगैरे नको बसायला म्हणून. आणि आज काय आहे गौरव?
गुढी दाडवा,
<laughs> धुळी दाडवा म्हणजे काय?
गुढीपाडवा.
ओके, तर आता इकडे सकाळी सकाळी आम्ही स्वामींचं छान मंत्र लावलेलं आहे, श्री स्वामी समर्थांचं, आणि ते पण लाईव्ह सुरू आहे टी व्हीवर, तर ते लावलेलं आहे. आणि आज आम्ही लवकर उठलो, तर बघू शकता <clears throat> साडेसहा वाजले आणि सकाळी सकाळी ना एवढं छान वाटत आहे ना, एकदम म्हणजे खूपच भारी वाटत आहे. आणि <clears throat> सकाळी फार कमी उठतो मी, आज जरा घाईने उठलो कारण आज आहे आज आहे
हॅपी गुढीपाडवा.
हा तर आज गुडीपाडवा आहे. गुढीपाडवाच्या सगळ्यांना शुभेच्छा, स्पेशल शुभेच्छा तर नंतर देईलच आंघोळ वगैरे झाल्यावर, पण तुम्हाला सुरुवातीलाच ब्लॉगच्या गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप सुखद जावो.
आंघोळीच्या पहिले आंघोळीच्या पहिले तुम्हाला शिळ्या शुभेच्छा.
有人，
<laughs> तुमचं सुखद जावो नवीन वर्ष आणि छान जावो. आता मी माझे कामं करते लवकर लवकर, कारण आज गुढी गुढी उभारायची आणि आमची पहिली गुढीपाडवा आहे ही जी आम्ही नवीन घरात करत आहे, है ना, <clears throat> आपली स्वतःच्या हक्काची हक्काच्या घरात पहिली गुढीपाडवा आहे.
हो, नवीन घरातली पहिली गुढीपाडवा आहे.
आम्ही आणि रेंटने राहत होतो तेव्हा वगैरे आम्ही या सगळ्या गोष्टी करत नव्हतो. सो पक्षी आलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. थांब ना, काय उडाला आहे तो, इथे आला होता, पडाला तो. हे बघा, गुढीपाडव्यासाठी काडी आणली नाही. काडीचं काय करताय? कारवापणा नको करू. काल काडी शोधता शोधता किती लोक काडी शोधत होती, पण एकाच दुकानात काड्या होत्या खूप साऱ्या.
किती वेळ शोधलेला हो. पण त्यांनी बरोबर दिमाग लावला पण त्यांनी बरोबर दिमाग लावला.
<clears throat> हां, त्याला माहिती आहे ना याची काळी, पण ॲक्च्युली या काडीचा मान नसते, वेळूच्या काडीचा मान असते.
मग हे कशाचे वेळ म्हणजे
हे ती गोलवाली नसते का, बांबू टाईप वेळू, हां ती.
अच्छा, हा ती तिथे बांबू टाईपची.
तर आता हे काय करणार, शहरामध्ये काही ऑप्शन नसतं म्हणून हे अशा काड्या वापरतात. आणि ही आम्हाला बायलक बाय चान्स आम्हाला मिळाली आणि नशिबाने पहिली गुढीपाडवा आहे तर सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहे. फक्त गौरवला मला झेंडूचे फुलं आणायला पाठवायचं आहे, बघून येते ब्लिंकिनवरून बोलून घे.
हम्म.
<clears throat> परत श्रीखंडसुद्धा आणायचं होतं.
तसं तर आंब्याचा रस बनवायला पाहिजे होता, नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी वेगळं.
आंबे नाही घेतले ना आपण?
नाही, मी आणलेच नाही आंबे. काय आंबे किती महाग, दोनशे काही, काय काय दोन आंबे तीन, हा ना, त्यात दोनही आंबे नाही बसणार, म्हणून मग आणलेच नाही.
एकशे ऐंशी.
चला गाईज, आता मी पटापट माझे कामं आवरून घेते, कारण कामं खूप सारे आहेत. तोरणं बनवायचे आहे, गुढीसाठी हार तयार करायचे आहे, रांगोळ्या काढायच्या, रांगोळी वगैरे काढायची आहे, झाडू पोछा एक्सेट्रा एक्सेट्रा, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, नैवेद्यासाठी सगळं काही करायचं आहे. पटापट झालं पाहिजे. मला नऊ जवळजवळ नाही आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभी करणं झाली तर नऊ तरी वाजले, नऊ वाजेपर्यंत तरी झाली पाहिजे, म्हणून लवकर उठलेलो आहे. तर तू चहा ठेव बेटा, मी माझे कामं करते पटापट.
हो.
आणि पाणी तापलेलं आहे, तू सगळ्यात आधी आंघोळीला होशील, ठीक आहे? म्हणजे मग आंघोळ केल्यावर तोरण लावून दे सगळे.
हो, तोरण लावायचं ना,
तर चला <clears throat> guys, मी बोलते पुढे आणि तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला
विसरू नका.
राईट. तर आणि ब्लॉग रेग्युलर येत आहे, ब्लॉग बघा. लास्ट मागचे ब्लॉगसुद्धा खूप छान आहे, जे जर बघितले नसेल तर बघा तुम्ही. आणि काही कमेंट वगैरे करा थोड्या, जर ब्लॉग आवडत असेल किंवा कुठून तुम्ही बघताय वगैरे थोडं आम्हाला पण कळू द्या की कोणी नवीन फॅमिली जोडली का आपल्या सबस्क्रायबर्समध्ये. आणि आपले सबस्क्रायबर्स पण आता ट्वेंटी सिक्स के होऊन राहिलेले आहे
येस
आणि ही पण एक चांगली गोष्ट आहे. नवीन वर्षामध्ये नक्कीच आणखी खूप काही गोष्टी अशा नवीन नवीन घडणार आहे, नवीन नवीन सरप्राईजेस असणार आहे. <clears throat> So stay tune आणि चॅनलवर कंटिन्यू राहा, तेव्हाच तुम्हाला अपडेट कळत राहील सगळ्या गोष्टीच्या, बरोबर की नाही?
येस.
सो चलो आता मी माझ्या कामाला लागते आणि तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत एन्जॉय नक्की करा, कारण ही आमची आहे पहिली गुडीपाडवा नवीन घरातली. सो जरा स्पेशलच होणार आहे, छान मस्त आज साडी वगैरे घालायचा विचार आहे, तयारी वगैरे करणार छान. सो गुढी वगैरे उभी करणार आहे, तर एन्जॉय. चला भेटूया, आंघोळ करून वगैरे येते, सगळे कामं करून घेते.
तर गाईज, आपली सकाळी सकाळी आंघोळ झाली आता आणि किती वाजले आता? आठ वाजले आहे. आणि इकडं याची रांगोळी रांगोळी काढून झाली. आपण बसलो आहे तोरणं करायसाठी. तोरणाचा जुगाड असा केला, इकडं बांधला. आता बसून बसून तोरणं करून राहिलो, पटकन तोरणं करतो. आज म्हणजे आमच्या हा गुडीपाडवा नवीन घरातला पहिला गुडीपाडवा आहे, म्हणून आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने करून राहिलो थोडंसं. नाही तर दरवर्षीच करायचं आहे तसं पण, पण तरी म्हणून एवढी थोडीशी तयारी वयारी करून राहिलो आहे.
नाही, आता दररोजच करा,
आणि आज अनायशा मला फ्लोटर लीव्ह भेटली, त्याच्यामुळे ते पण एक गोष्ट चांगली झाली की आज सुट्टी होती म्हणूनच एवढी हेल्प करू शकून राहिलो आम्ही. नाही तर तुम्हाला माहिती आहे सकाळीच बसतो आपण. तर तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा गाईज. आणि आणखी कुठे हेच नाही ना आपल्याजवळ, अरे होऊन जातं ना एवढं, वितळ वितळ लावतो.
तर तू एकाधिक लावले का जवळ?
हो ते बरोबर स्प्रेड केलं येऊन जाते.
दाखव ना माझ्याकडे, तू लावून दे.
काय लावून दे, हे घे,
हो होते बाळा, होते, रोज लावू नको, होते.
हे हे टाकून दे ना.
नाही होत ना, होते
होते.
चल होते.
सर मी तोरण लावून देतो तोपर्यंत. फायनली झालं आहे आपलं तोरण. या दरवाजाला मेन दरवाजाला लावायचं आहे. आणि आज तसे पण पडदे पण लावायचे होते, पण कोणी भेटला नाही पडदे लावण्यावाला. तर मी पाहतो दुपारी मी घेऊन येतो, ते काका आहे एक.
दुपारपर्यंत लावून देशील काम होऊन जाते.
सो पडदे वडदे इकडे या पडद्यासाठी एक हे आणायचं आहे, बक्कल आणायचं, इथे पण लावून देऊ. इकडे यासाठी आहे का पडदा आपला?
सगळेच आहे पडदे.
सगळेच आहे ना, ठीक आहे. चला गाईज, तर पटकन मी तोरण लावून देतो आणि मग बोलतो ते.
स्वेटर लावतो माझं कौल दातात चालू केलं आहे. सो गाईज, तोरण लावणं सुरू आहे इकडे आणि इकडे माझा कुकर लावला आहे मी. आंघोळीला जायची, आता आंघोळीला जाते मी.
तर गाईज आता तोरण लावलं आहे आपण इकडे आणि आता चाललो मी बाहेर, घेऊन येतो श्रीखंड आणि फुलं आणि विचारून येतो गाडीचे वॉश होते की नाही तर. ठीक आहे, तोपर्यंत ब्लॉग एन्जॉय करा आणि नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. याच्यात पाणी टाकायचं याच्यामध्ये.
One eternity later.
आत्ता आलो मी बाहेरून आणि बाहेरचं वातावरण थोडंसं खूप गर्दी आहे, कारण गुडीपाडवा आहे म्हणून आज. आणि
तसंही काही सण असला की नागपूरमध्ये मार्केटमध्ये उभं झालं की माहीत पडून जातं.
हां, तसं सण असलं की नागपूरमध्ये आपण आणलं आहे अमूलचं मस्ती दही, दिनशाचं श्रीखंड, चितळीचं श्रीखंड डीमार्टमध्ये आहे, तर म्हटलं जाऊ दे.
डीमार्टमध्ये गेला होता का?
हो, तर चितळीचं श्रीखंड पण आहे. आणि आणलं आहे आपण आणि डोसा, मेंदूवडा. आणि लवकर घे, नाश्ता करून घे पहिले, नंतर वाटल्यास काम कर.
टेस्ट एकदम राहते भारी आहे त्याची.
नाही तर त्याच्याकडून नाही आणला आहे, इकडून.
हो हो, चटणीला टेस्टी आहे. कुठून आणलं?
हे तर पहा,
आणलं कुठून आहे तू?
अरे का गर्दी आहे राव त्याच्याजवळ.
वा, भारी आहे ना.
हम्म. आता हे कारनामे आमचे सगळ्या कुंड्या साईडला करून ठेवल्या आणि हा जो प्लांटर आहे हा अंदर नेणार आहे आम्ही इकडे, कारण की इथे गुढी लावायची आहे आणि गुढी लावायची आहे आणि गुढी उभारायची.
मला नको दाखवू शिंगाडा.
इथे फोटो वोटो काढायचं, थोडंसं क्लीन करून टाकतो. मला काहीच मी ते करून घेतो आणि मग मग जातो खाली. थोडंसं एक नट टाईट करायचा आहे बाईकचा. पूर्ण काहीच खाली गेला आहे तो आपण पूर्ण प्लांटर. आणि ब्लॉग शूट करताय मी. तर आत्ताच गाडीचा ते नट टाईट करून आलो. एका शॉपमध्ये विचारलं तर दहा रुपये लागेल म्हणे. भाऊ म्हटलं राहू दे, माझ्याच घरी लय इथं पेंचीस पाणी घेऊन ठेवलं आहे मी. तर आता जाऊन करून आलो पटकन. आणि आणि असा विषय असा आहे, आज गुडीपाडवा आहे, तर आज मोदीजी आले आहे नागपूरमध्ये. त्या चौकात फुल सिक्युरिटी आहे, टाईट आहे, पोलीसचा बंदोबस्त लागला आहे. आणि हां, कोणतरी नेत्रालयामध्ये पण जाणार आहे वाटते ते. तर आज तर आम्ही, अरे हो, आठवण आली मला की पडद्यावर फोन करायचा आहे, कारण की आज पडदे लावायचे आहे कोणत्या हालतीत, कारण की नंतर वेळ नाही आहे. आणि एक दोन कामं आहे अजून, ते पण करून घ्यायचे आहे. सो let see कसं होते तर बघू. आणि वेळ पडली तर आज मी बाहेर जाईल गाडी वॉशिंग करायसाठी, तर ते दाखवेलच तुम्हाला मी. होय की पहिली वॉशिंग आहे आपली गाडीची. किंवा मग नागपूरमध्ये हुरा पण आहे, पण हुरावाले ते एक्स्ट्रा चार्जेस घेते, त्याच्यामुळे काही फायद्याचं नाही ते. बाहेरून आपण फोम वॉश करून टाकू मस्त. आणि आज एक रेडियमवाल्याकडे पण जायचं आहे, थोडंसं काम आहे की विचारायचं होतं त्याला. तुमचा गुडीपाडवा कसा चालला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. हे आमचा पहिला गुडीपाडवा आहे म्हणून एवढी तयारी शयारी चालू आहे. स्वयंपाकचं पूर्ण केलं छान मस्त. आता ड्रेस वेस घालू, छान तयारी करू, फोटो काढू. आणि हा ब्लॉग तुम्ही उद्या बघाल, उद्या किंवा परवाही बघू शकता, कारण की तुम्हाला माहीत आहे ब्लॉग थोडेसे लेट येत आहे, कारण की कामच राहते आमच्या मागे पण. ठीक आहे. आणि चला आता मी पहिले थोडंसं काम करून घेतो, मग बोलतो तुमच्यासोबत. फायनली गाईज आफ्टर खूप सारी म मशक्कत फायनली खाली झालं आहे. आणि हे खाली जर असली तर खूप मोठी स्पेस वाटते इथे. आम्ही जुगाड असा केला आहे, अंदर ठेवून दिलं आहे पूर्ण प्लॅन्टर, कारण की इथे थोडंसं गोडी उभा राहायची म्हणून साफसूफ करून टाकलं पूर्ण. जातो.
बस दिवा माझ्या
आणि इकडं पूजेची तयारी आहे. हे गुढी उभारासाठी काडी आणली आहे, पण काडी राहिली पाहिजे ही.
नळा बांधून.
अरे यस. तर फायनली गाईज अशी गुढी उभा उभारलेली आहे आम्ही. आणि याला आधार कार्ड म्हणून हे इकडे तार बांधलेलं आहे, कारण की गुढी जर खाली गेली तर गडवा खाली. आणि नळाला अशी बांधली आहे इथून. मॅडम आज तयारी वारी करून बसली आहे मस्त. इकडचं सब क्लीन केलं आहे.
उठायला चार घंटे, बसायला चार घंटे. ठेव.
नाही पडत बघ.
नाही पडत, नाही पडत. इकडून सपोर्ट आधार कार्ड केलं ना त्याला, आधार कार्ड बनवलं आहे त्याचं.
हां
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तू पण माझ्या साडी घेऊन आलं का व्यवस्थित?
बरोबर आलं, एक नंबर. इकडे बघ.
पूजा करून ना काढायची, साडीची पूजा करायची. मी काय म्हणते ते शॉर्टमध्ये पण घेणे थोडंसं.
छोटी छोटीशी गुढी उभारली आहे. बाकी फ्लॅट कोणत्याच फ्लॅटमध्ये उभारली नाही अजूनपर्यंत.
उभारत नसेल कोणी, कोणी उभारत नसेल मग.
सगळ्यात पहिले हां होऊ शकते, सगळ्यात पहिले आम्हीच उभारली आहे सकाळी सकाळी.
एक्सप्लेन एवढं चांगलं करते मी, चुकीचं एक्सप्लेन नाही करत वाटतं, बरोबर करते. चुकीचं एक्सप्लेन नाही करत म्हटलं तू, बरोबर करते.
A few inches later.
आज तसं पण आज आमच्या इकडे मस्तपैकी काय काय बनलं दाखवतो तुम्हाला. इकडे आता नैवेद्य तयार झालेला आहे. पुरी, श्रीखंड, चटणी, आमरस. आज पूर्ण फुल व्हेज केलेला आहे. आणि इकडे अशी गुढी झालेली आहे. तर माहिती आहे आधार कार्ड बनवलं त्याचं.
चांगलं छान ना, व्हिडिओ घेऊन गेले, छान व्हिडिओ फोटोज घेऊन गेले.
छान.
येते की इकडून उभा येते का? गुढी येऊन राहिली का?
हां अशी हो ना इकडे थोडीशी.
One hour later.
So guys finally आता तुम्हाला तर माहिती आहे, तयारी केल्यावर, तयारी केली म्हटल्यावर काही फोटो आणि व्हिडिओ तर बनतेच. सो त्यासाठीच रिमोट घेऊन बसलेली आणि याला एवढं कन म्हणजे फोर्स करताय की फोटो काढू, काही फोटो काढू, पण नाही, कारण साहेबांना फक्त बसायचं आहे.
काढले मी, काढले मी.
काही म्हणजे काही करायचं असलं ना तेव्हाच बरोबर आपल्याला जोर येतो बसायला. तर छानपैकी मस्त गुढीची पूजा केलेली आहे. बॅक साईडला तुम्ही बघा, हे बघा. तर अशा पद्धतीने छान पूजा केली. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते गाईज. सो बघू शकता छान इकडे नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे, मस्त दिवा वगैरे लावून हे ठेवलेलं आहे. इकडे विळा वगैरे आणि याचा प्रसाद ठेवला आहे, डाळ आणि कडुनिंबाचा, तर गूळ होता पण गूळ मला वेळेवर डब्यात कुठे ठेवला आहे माहिती नाही, तर मिळाला नाही. तर चण्याची डाळ आणि कडुलिंबाचा प्रसाद ठेवलेला आहे. आणि इकडे जो विळा असतो तो ठेवलेला आहे. दिवा लावलेला आहे छान आणि पाणी ठेवलं भरून, तांब्या भरून. आणि इकडे मस्तपैकी नैवेद्य ठेवलेला आहे. सो धूप दीप वगैरे सगळं झालेलं आहे. आणि इथे छान मस्त कॉर्नरवर अशी गुढी उभारलेली आहे. सो बघू शकता. ॲक्च्युली साडी लावणार होती पण ते काडी जी आहे ती काठी तर ती खूप पातळ आहे, म्हणजे छोटी आहे, खूप बारीक, त्यामुळे मी ब्लाऊज पीस लावलेला नाही. तर माझ्याकडे सेम साडी होती जी न्यू, तर त्यातलंच मी नवीन पीस इथे लावलेला आहे. आणि जसं की गाठी आणि हार, कडुलिंबाची डांकी आणि म्हणजे आंब्याच्या पानाची डांकी असं लावून छान मस्त कलशवर स्वस्तिक वगैरे काढून असं सिम्पल पद्धतीने गुढी उभारली आहे. आणि इथे गुढीची पूजासुद्धा केली आहे मी छान अष्टगंध वगैरे लावून, चंदन वगैरे लावून. आणि अशा पद्धतीने मी माझी यावेळेसची पूजा केलेली आहे. पुढच्या वर्षी थोडी स्पेशल करू. यावर्षी थोडी घाई झाली आणि सगळे कामं करून स्वयंपाक करून मला पूजा करायला थोडं गडबड झाली. सो या व्यक्तीमुळे गडबड झालेली आहे. हाच तो व्यक्ती ज्याने मला मदत नाही केली, फक्त थोडीफार मदत केली.
ए फोन कोणाचे येऊन राहिले?
मला ते एअरटेलवाल्या एअरटेल एअरटेलवाला आयटम काहीतरी आहे तो.
अच्छा,
तर चल ना, उठ ना, थोडे घेऊन घेऊ क्लिक, थोडे रील्स वगैरे शूट करून दे मला यूट्यूबला टाकायला, आणि मग जेवण करू, भूक लागली ना.
चल ना तर.
सो गाईज अशी छान मस्त पैठणी घातली मी. आणि मिरर थोडा इग्नोर करा, आज तर जरा जास्तच कामं होते. याला गौरवला मिररही नाही पुसायला वेळ रे बाबा, पुसणं रे बाबा, थोडंसं पुसणं दे ना पुसून. रील्स वगैरे बनवायचे दे ना पुसून, मिरर पुसून दे ना.
चल ना तर.
मोबाईल घेऊन बसला राहते नुसता, चोवीस तास मोबाईलमध्येच राहायचंय का? पुस ना याच्यावर ओला कपडा मारणं, आण ना तो तिथला हे आण ना, खूप घाण झालाय. इतकं परेशान करते, भयंकर परेशान करते. आणि वेळेवर कोणते कामं करायचे असले की तेव्हाच परेशान करणं येतं आम्हाला. सो ही पर्पल आणि पिंक बॉर्डरची साडी घातली मी. गौरवनी मला या गुढीपाडव्याला गिफ्ट केलेली आहे. याचं ब्लाऊज मी शिवलेलं नाही. सो आता मिरर पुसणं सुरू आहे. आणि मिरर पुसायला कपडा इतका छान घेतला की खूपच भारी. दुसरा कपडा मिळाला नव्हता मिरर पुसायला. तुला मी मिक्सरवरचा कपडा घे म्हटलं.
क्लीन नाही करत का?
निघाला.
थांब ना तर.
राहू दे आता, होते थोडंच पुसायचं होतं सध्याचं, नंतर मग मी क्लीन करते चांगलं. राहू नाही नको आता, राहू द्यायचं.
नाही नाही नाही, आता पुसून देतोच मी.
परेशान करून सोडते यार. झालं ना, झालं ना, राहू दे ना.
व्लॉग शूट नाही केला काही नाही, नुसतं बसून राहतो.
ब्लॉग शूट केला ना ग.
सो गाईज असं असते आमचं. आणि सण वगैरे असला की खूप जास्त घाई होते. हां, तर कुठे होतो आपण? या साडीवरचं मी ब्लाऊज शिवणार होती, पण मी यासाठी नाही शिवलं कारण मला त्या ब्लाऊजला वर्क करायचं होतं आणि ब्लाऊज शिवल्याच्या नंतर वर्क करू शकत नाही. सो म्हणून मी ब्लाऊज नाही शिवलं. आणि हे माझ्याकडे पिंक कलरचं ब्लाऊज होतं, याला खूपदा बघितलं असेल तुम्ही, जे की मी खूपदा घालते, कुठल्या पण साडीवर होऊन जाते, कारण माझ्या मोस्ट ऑफ साड्यांमध्ये पिंक कलर येतो आणि मी ब्लाऊज शिवायला खूप कंटाळा करते स्वतःचे. तर कधी कधी शिवते, कधी कधी नाही, पण आता मी याचं शिवून घेईल. आणि जास्त तयारी करायची होती, छान करायची होती, गजरा लावायचा होता, सगळं करायचं होतं, पण प्लॅन पुरा टोटली फ्लॉप झालेला आहे. फर्स्ट गुडीपाडवा चांगले सेलिब्रेट करणार म्हटलं, पण या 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 व्यक्तीमुळे झालं माझं सगळं.
मी मी गेलो होतो पण काही भेटली नाही तिथे.
गजरा सांगितला होता मी आणायला, माझे केसाला लावायला, पण नाही आणलाय, तर ठीक आहे, काही हरकत नाही.
गजराच पाहिला नाही.
साडी घातली नवीन, छान वाटत आहे. तू पण न्यू शर्ट घातला आहे आणि ही शर्ट आम्ही लास्ट टाईम घेतलेला आहे, जी की आज गौरवने घेतला आहे.
तुम्ही घेतला पण डीमार्टून.
हां, न्यू. तर चलो आता आम्ही करतो जेवण, थोडे शूट करतो आणि मग जेवण करतो काय, आणि मग बोलतो, कारण आम्हाला दुपारी जायचं आहे बाहेरसुद्धा, आजही काम आहे, कारण आज गौरवचा विकॉप आहे आणि आम्हाला थोडे कामं करायचे आहे. जसं की गौरवने मगाशी सांगितलं तुम्हाला, कर्टन्स वगैरे लावायचे आहे. आम्ही कर्टन्स यासाठी काढून ठेवले कारण ते थोडं फ्लॅटचं काम करायचं होतं इथलं, सो म्हणून आम्ही लावायचे राहू दिले. पण आज आम्हाला लावायचे आहे, कारण इथे बेडरूमला वगैरे कर्टन्स लावणं खूप जरुरी आहे. सो आणि कशी वाटते पूजा कमेंट करून नक्की सांगा. मी आता असं सेटअप केलं थोडं स्टूलवर वगैरे काहीतरी ठेवून असं, आणि इथे मस्तपैकी बाल्कनीत अशी गुढी उभी केली आहे. इकडून थोडी कमी दिसते, तिकडून क्लिअर दिसते. सो ठीक आहे. यावेळेस बा कायची कशाची काठी म्हणतो आपण, वेळूची काठी नाही मिळाली आम्हाला, जी ही मिळाली त्यांनी ॲडजस्ट केलं, बट it's okay. मनात भाव असला तर देव कुठेही पावतो आणि श्रद्धा असायला पाहिजे देवाबद्दल, बाकी काही नाही. आणि छान मस्त आज नैवेद्य वगैरे केला. तर अशा पद्धतीने मी माझी पूजा पार पाडली आजची गुढीपाडवाची. तर तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. तू दिल्या का? तू दिल्या का?
हॅपी बर्थडे गुडीपाडवा.
अबे साले.
हॅपी बर्थडे गुढीपाडवा नाही. सो गाईज, तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या ट्रक भरून शुभेच्छा.
तुमची तुमचं हे नवीन वर्ष सुखद आणि एकदम मस्त जावो, जसं आमचं जात आहे हे वर्ष, तर तुमचं पण जावं. आणि स्वामी चरणी मी हीच तुमच्यासाठी प्रार्थना करते. सोबतच उद्याला आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन, स्वामी जाणार उद्या मंदिरामध्ये आणि उद्या स्वामींचा प्रकट दिन मी महिनाभरापासून वेट करत होती या दिवसाचा, उद्याच्या. सो उद्या आपण जाणार, तो पण व्लॉग मी शूट करणार. तर चलो, श्री स्वामी समर्थ नक्की बोला कमेंटमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
तर चला आता मी पटापट पटापट कामं आवरून घेते. माझे राहिलेले किचनमध्ये थोडे कामं आहे, शूट करते थोडाफार व्हिडिओ वगैरे, रील्स वगैरे बनवते. तुम्हाला जर रील्स वगैरे बघायचे असेल, फोटोज वगैरे, तर तुम्ही इन्स्टा यूट्यूबला जाऊन बघू शकता. तर चलो.
आता साडेसहा वाजले आणि आताच थोडा वेळ झाला उठलो आम्ही झोपेतून.
गुढी वगैरे काढली होती, जेवण वगैरे केलं, मी गाडी वॉश करून आलो आणि आल्यावर थोडंसं झोपलो. आणि आता जाता थोडंसं मॉलमध्ये नारळ पाणी वगैरे पिऊन घेतो इकडूनच येता येता. आणि थोडंसं कसं सुट्टी असल्यावर बाहेर गेलं तर थोडंसं फ्रेश वाटते, कारण की मग तेच घरच्या घरी घरच्या घरी. पण तरी आता जास्त दूर जाणार नाही आहे, व्ही आर मॉलमध्ये जाऊ आणि रिटर्न येऊ तिकडून. काही जास्त घुमणार नाही कारण की वेळ पण झाला आणि हिची टाक खूप दुखून राहिली आहे म्हणते. तर आम्ही थोडंसं जाऊन रिटर्न येऊ परत. आज सुट्टी असून मीटिंग होती, दुपारी मी मीटिंग अटेंड केली आणि अप्रायझलची मीटिंग होती थोडीशी आज. आणि बघू आता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्टन्स लावायचे, पण एकसुद्धा वे लोक भेटला नाही, एकसुद्धा कोणी पर्सन भेटला नाही की जे कर्टन लावू शकेल.
असे वाटलंच किती यायला खूप.
आणि अशा वेळेस दुनियाभराचे कर्टन्सवाले येते, ड्रिल करायची होती, होल वगैरे सग आहे पण ते बुजले आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं तकलीफ जात आहे. तर आता उद्या येते की मग संध्याकाळपर्यंत पाहू आम्ही, उद्यापर्यंत कर्टन्स वगैरे सगळं लावून देऊ प्रॉपरपैकी, आणि ते चांगलं राहील राहिलं. ठीक आहे, तर गाईज निघतो आता.
खूप छान.